श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आजचा उपाय हा आहे लग्न जमण्यासाठी. आणि हा जो उपाय आहे पहा, आपल्या घरामध्ये किंवा जवळपास भरपूर असे भाऊ बहीण असतात की ज्यांचं खूप सारं वय झालेलं असतं पण त्यांचं विवाह जुळत नाहीत किंवा अगदी विवाह जुळत जुळत येतात पण विवाह तुटतात. तर यासाठी अतिशय जालिम असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो उपाय आहे हा त्या वधू वराने त्याचप्रमाणे त्यांच्या आईने हा उपाय करायचा आहे. इतर कोणीही करून चालणार नाही. बहीण, काका, मावशी, मामी कोणीही करून चालणार नाही. तर हा जो उपाय आहे हा उपाय त्या मुलाने, मुलीने आणि ती त्यांची जी आई आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय जालिम आहे. उपायाचा चाळीस दिवसामध्ये निश्चित तुमचं लग्न जमणार आहे, काहींची लग्नही होतील असा हा जालिम उपाय आहे. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे, इतर कोणत्याही दिवशी करून चालणार नाही. चाळीस दिवसाची ही सेवा आहे. चाळीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय एकदाच करायचा, फक्त सेवा जी आहे ती चाळीस दिवस करायची आहे. तर काय सेवा करायची आणि कशी करायची ही मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा, म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही. काहींच्या लगेच कमेंट्स येतात की ताई आम्ही उपाय करायला सुरुवात केली पण काही फरक जाणवत नाही. पहिल्यांदाच सांगते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा आणि मनामध्ये किंतु परंतु आणू नका. निश्चित तुम्हाला तुम जे काही उपाय करतात त्या उपायांची प्रचिती येणार आहे. भलेही काहींना वेळ लागेल पण जोपर्यंत अकरा दिवसाची सेवा असेल तर काहींना अकराव्या दिवशी अनुभव येतो, काहींना दहाव्या दिवशी येतो, तर काहींना पहिल्या दिवशी अनुभव येतो. प्रत्येकाच्या सेवा करण्यावरती आणि कोणत्या पद्धतीने सेवा करता, किती मानता याच्यावरती सेवा डिपेंड असतात. म्हणून मनोभावे सेवा करा, निश्चित तुम्हाला प्रचिती येईल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर या उपायासाठी काय लागणार आहे, तर या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे पहिल्यांदा साहित्य सांगते. साहित्य सर्व लिहून घ्या. गुरुवार अजून भरपूर लांब आहे, तुम्हाला साहित्य आणता येईल त्यासाठी लवकर व्हिडिओ टाकत आहे. तर काय काय साहित्य लागणार आहे, तर तुम्हाला एक माठ लागणार आहे. माठ, मातीचा जो माठ असतो, जे मडकं म्हणतो आपण, ते झाकणासहित जे मडकं येतं ते मडकं तुम्हाला आणायचं आहे. अगदी छोटंसं एवढं मडकं आणलं तरी चालेल. त्यामध्ये किमान अर्धा किलो डाळ बसली पाहिजे, एवढं मडकं तुम्हाला हवं आहे. एवढ्या आकाराचं किमान घेऊन या मडकं. एक मडकं आणायचं, त्यावरती झाकणासहित आणायचं. एक मडकं लागणार आहे. त्यानंतर ना अर्धा किलो अर्धा किलो चणा डाळ लागणार आहे. पाच रुपयाचं जे नाणं असतं, जे कॉईन असतं, कोणत्या रंगाचं, जे गोल्डन रंगाचं जे नाही का गोल्डन रंगाचं जे नाणं येतं पाच रुपयाचं, ते एक कॉईन लागणार आहे. पाच रुपयाचा कॉईन तुम्हाला सोनेरी रंगाचा. त्यानंतर ना साहित्य प्रथम सांगते, साहित्य लिहून घ्या. पाच सुपारी लागणार आहे, पाच पाच सुपारी लागणार आहे. एक कलावा, कलावा जो असतो लाल पिवळ्या रंगाचा तो एक कलावा लागणार आहे. कलावा अगदी अर्धा मीटर आणला तरीही खूप होऊन जाईल. एक कलावा, त्यानंतर ना एक मिनटं, एक कलावा, पाच हळकुंड लागणार आहे. हळकुंड आपल्या सर्वांना माहिती आहे, सुकी जी हळद असते जी आपण कुटून ज्याची हळद बनवतो, हळकुंड पूजेच्या साहित्याच्या दुकानात किंवा किराणा मालच्या दुकानात सहजरित्या मिळून जातील. पाच हळकुंड लागणार आहेत. थोडासा गुळ, गुळाचा एक थोडा तुकडा किंवा एक खडा लागणार आहे. आणि तुम्हाला मळलेल्या कणिक म्हणजे आपण जे गव्हाचं पीठ मळतो ती एवढी एवढी कणिक लागणार आहे. एवढं पीठ तुम्ही गव्हाचं मळून घ्या. हे सर्व साहित्य लागणार आहे. आता सर्वप्रथम मुलाने काय करायचं, तर मुलाने गुरुवारी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे झाली तर त्याच्यानंतर ना किमान साडेसहा सात म्हणजे आठच्या पूर्वी, सहा सहा सहाच्या नंतर आणि आठच्या पूर्वी ज्यावेळेस सूर्योदय होतो, सूर्य उगवल्याच्या नंतरनं कलश भरून पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि उजव्या पायाची टाच उंच करून सूर्याला अर्घ द्यायचा. सूर्याला अर्घ देऊन झाल्याच्या नंतरनं पुन्हा घरामध्ये यायचं, म्हणजे देवघरापाशी यायचं. देवघराच्या तिथं आल्याच्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावायचं. लावून झाल्याच्या नंतर देवांना तुम्ही हळद वाहा थोडीशी आणि कपाळालाही तुमच्या हळद लावून घ्या. त्यानंतर ना सॉरी सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ज्या कलशाने तुम्ही सूर्यनारायणाला अर्घ देणार आहे त्या कलशालाही तुम्हाला एक टिपका हळदीचा लावायचा आहे आणि कपाळालाही तुमच्या हळदीचा एक टिपका लावायचा आहे आणि सूर्यदेवाला लग्न जमण्यासाठी प्रार्थना करायची आहे, विनवणी करायची आहे. हा जो उपाय आहे हा मुलाने किंवा मुलीने कंप्लीट चाळीस दिवस उपाय करायचा आहे. चाळीस दिवस उपाय करून पहा, निश्चित तुम्हाला याचा प्रभाव नक्की जाणवेल. तुमचं चाळीस दिवसात लग्न झालेलं असेल, काहींचं लग्न जमलेलं असेल, पण निश्चित अनुभूती निश्चित येईलच. आता हे झालं मुलाने करायचं. आता आईने काय करायचं, तर आईने काय करायचं पहा, दिवसभरात हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. दिवसभरात आई हा उपाय कधीही करू शकतात. स्वच्छ हातपाय धुवायचे, एक स्वच्छ आसन घ्यायचं, देवघराच्या समोर बसायचं. बसून हे जे काही साहित्य सांगितलं ते साहित्य सर्व जवळ घ्यायचं. जवळ घेऊन पहिल्यांदा ते अभिमंत्रित व्यवस्थित करून घ्यायचं, त्यावरती गोमूत्र पाणी वगैरे शिंपडून व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला प्रथम तो कलश जो आहे तो कलश घ्यायचा, तो क ते मातीचं मडकं सांगितलं तो मडकं घ्यायचा आणि त्या मातीच्या मडक्यावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. पुन्हा सांगते, हळदीने स्वस्तिक काढायचं. आता स्वस्तिक कसं काढायचं, काही जण स्वस्तिक कसं काढतात इथं दाखवते, कदाचित उलटं दिसेल. काही जण असं अशी रेष असं असं आणि अशा प्रकारचं स्वस्तिक काढतात. असं स्वस्तिक काढायचं नाही. स्वस्तिक हे नेहमी असं आणि इकडनं हे असं अखंड स्वस्तिक काढायचं नेहमी. अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं, अशा असं नाही काढायचं. हे ही रेष अशी घ्यायची आणि त्यानंतर ना इकडनं ही रेष अशी घ्यायची आणि असं, याला अखंड स्वस्तिक म्हणतात. असं स्वस्तिक तुम्हाला त्या मात मातीच्या भांड्यावरती किंवा मातीच्या कलशावरती काढून घ्यायचं. काढून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम तुम्हाला त्या माठामध्ये क्रमाने सांगते, त्याच क्रमाने तुम्हाला त्या माठामध्ये त्या मडक्यामध्ये सर्व साहित्य ठेवायचं आहे. क्रम लक्षात घ्या, क्रम चुकू नका. पुन्हा सांगते, क्रमानेच टाकायचं आहे. प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा सांगते, व्यवस्थित ऐका हा. प्रथम तुम्हाला जे अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे ती चणा डाळ त्या माठामध्ये त्या मडक्यामध्ये खाली टाकायची आहे. त्यावरती तुम्हाला ज्या पाच सुपाऱ्या सांगितल्या त्या पाच सुपाऱ्या ठेवायच्या त्या डाळीवरती. त्यानंतर जी पाच हळकुंड सांगितली ती हळकुंडही ठेवून घ्यायची. नंतर ना जो जो कलावा सांगितला तुम्हाला मी जो कलावा सांगितला तो कलावाही त्या हळकुंड हळकुंडांच्या तिथं ठेवून घ्यायचा. त्यानंतर ना गुळाचा जो खडा एक सांगितला तो गुळाचा खडाही तुम्हाला तिथेच ठेवून घ्यायचा आहे. हे झाल्याच्या नंतर जे पाच रुपयाचं एक नाणं सांगितलं जे गोल्डन कलरचं असणारं पाच रुपयाचं नाणं तेही तुम्हाला त्यावरती कलाव्याच्या वरती किंवा तिथे ठेवून द्यायचं आहे माठामध्ये. हे ठेवून दिल्याच्या नंतर जे झाकण सांगितलं ते झाकण तुम्हाला व्यवस्थितरित्या त्या माठाला लावून घ्यायचं आहे. जे झाकण सांगितलं ते माठाच्या तोंडाला बरोबर व्यवस्थित लावून घ्यायचं आणि जी तुम्हाला कणिक मी सांगितली ती कणिक व्यवस्थित अशी गोल करून घ्यायची, अशी लंबकुळी, आणि त्याने त्या माठाचं तोंड घट्ट असं पॅक करून घ्यायचं आहे. माठाचं तोंड घट्ट असं पॅक करून घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, चुकू नका, क्रमाने सर्व काही करा. पुन्हा क्रम सांगते. प्रथम माठा माठाला हळदीचं स्वस्तिक काढून घ्या. स्वस्तिकामध्ये ते चार टिपके द्या. टिपके दिल्याच्या नंतर ना माठात आतमध्ये अर्धा किलो चणा डाळ, चणा डाळीवरती पाच सुपाऱ्या, पाच हळकुंड, एक कलावा, थोडासा गूळ आणि पाच रुपयाचं नाणं ठेवायचं. त्यानंतर ना झाकण लावायचं. झाकण लावून जी काही कणिक सांगितली कणकेनं त्या माठाचं तोंड बंद करून घ्यायचं. असं म्हटलं जातं की विष्णू आणि लक्ष्मीला जर आपण म्हणजे मातीचा जो कलश आहे, मातीचा जो कलश आहे, कोणताही मातीचा कलश घ्या किंवा तुमच्याकडे पितळेचा वगैरे जो कोणता कलश असेल तो जरी घेतला तरीही चालेल, कारण परंतु त्या कलशाला झाकण मात्र निश्चित असावं. जर झाकण नसेल तर एखादी प्लेट वगैरे ठेवून तुम्ही ते तोंड व्यवस्थित असं बंद करून घ्या, पण कलशही तितका मोठा असावा. आणि असं म्हटलं जातं की विष्णू आणि लक्ष्मी मातेला आव्हान जर केलं तर कोणतीही कोणतीही जी काही इच्छा असते ती निश्चित पूर्ण होते. आणि हे जो कलश आहे हे कलश आपण विष्णू आणि लक्ष्मी मातेचं प्रतीक म्हणून आपण याची स्थापना करणार आहोत. म्हणून आपल्याला लक विष्णू आणि लक्ष्मी मातेला आव्हान करायचं आहे. आव्हान आईने कसं करायचं आहे, पहिल्यांदा मुला मुलीचं नाव घ्यायचं किंवा मुलगा असेल तर मुलाचं नाव घ्यायचं. तुमचं गोत्र माहीत असेल तर गोत्राचं नाव घ्या, गोत्र नसेल माहिती तर काही हरकत नाही. मुलाचं नाव घ्यायचं, हात वगैरे जोडायचं आणि विष्णू लक्ष्मीचं स्वरूप कलशाला समजून प्रार्थना करायची की माझ्या मुलीचं मुलाचं चाळीस दिवसाच्या आत लग्न जमू द्या आणि नाही का त्याला इच्छित असा वर वधू मिळू द्या आणि त्याला साता जन्मात साथ देणार, सुखदुःखात साथ देणार असे साथीदार भेटू द्या, अशी प्रार्थना करायची आहे. ही प्रार्थना करून झाल्याच्या नंतर तुम्हाला बोलायचं आहे की माझी ही इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर माझ्या मुलाचं मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर मी ब्राह्मणाला म्हणजे ब्राह्मणाला भोजन घालेल, त्याचप्रमाणे माझ्या परिस्थितीनुसार मी दक्षिणा अर्पण करेन आणि एखादं वस्त्र अर्पण करेन, असं तुम्हाला बोलायचं आहे. पहा, निश्चित तुमचं चाळीस दिवसाच्या आत निश्चितच लग्न तुमच्या मुला मुलीचं जमणार म्हणजे जमणारच आहे. असं म्हटलं जातं की भगवान विष्णू हे ब्राह्मण ब्राह्मण स्वरूप होते, ब्राह्मणाचंच रूप होते. म्हणून आपण ब्राह्मणाला जे काही दान करू हे साक्षात विष्णूपर्यंत जातं असं म्हटलं जातं. म्हणून अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर ना ह्या म्हणजे प्रार्थना म्हणून झाल्याच्या नंतर ना तो कलश रात्रभर गुरुवारी तिथेच ठेवायचा. शुक्रवारी सकाळी उठायचा, आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर ना कलशाला पुन्हा धूप दीप अगरबत्ती दाखवायची. ते झाल्याच्या नंतर ना कलश उचलायचा आणि जिथे तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. कपाटात म्हणलं तर कपाटात ठेवून द्या किंवा कपाटावरती वगैरे पोटमाळ्यावरती वगैरे अशा ठिकाणी ठेवून द्या. जिथे तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यायचं. रोज त्याला लांबूनच धूपदीप अगरबत्ती दाखवायची. मुलाने किंवा मुलीने रोज सूर्याला अर्घ द्यायचा, चाळीस दिवस कंटिन्यू अर्घ द्यायचा आणि चाळीस दिवस कंटिन्यू तुम्हाला त्या कलशाला धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे. चाळीस दिवसाच्या नंतर निश्चित तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जमणार आहे आणि काहींचं तर लग्नही होणार आहे. समजा एखाद्याचं लग्न नाही जमलं किंवा नाहीच झालं तर त्यांनी पुढच्या चाळीस दिवस पुन्हा ही सेवा करा. निश्चित तुमचं पुढच्या चाळीस दिवसात एक हजार एक टक्का लग्न जमणार जमणार जमणारच आहे. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, लग्न जमल्याच्या नंतर किंवा लग्न झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तो कलश घ्यायचा आहे. कलश घेऊन पुन्हा तुमच्या देवघराच्या समोर ठेवायचा. त्याचं ते जे कणिक आहे ते वाळलेलं असणार ते पूर्ण कणिक काढायचं. कणिक काढून त्यातील कणिक वगैरे काढायचं, ते कणिक आणि ते काढून तो कलश तसाच घेऊन तुम्हाला एखाद्या मंदिरात मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्या मंदिरामध्ये ते पीठ वगैरे काढून कणिक उघडं ठेवून म्हणजे कणिक काढून झाकण उघडं ठेवून तो कलश तिथेच मंदिरामध्ये सोडून यायचा आहे आणि देवाचे आभार मानायचे आहे. तेथून आल्याच्या नंतर ना मग तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. तुम्ही जे बोललेले आहात ब्राह्मणाला भोजन, ते ब्राह्मणाला भोजन घालायचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला दक्षिणा दान करायची आहे आणि एखादं वस्त्र तुम्हाला दान करायचं आहे. तुमच्या इच्छेनुसार करू शकता. टावेल टोपी द्या, रुमाल द्या, तुम्हाला जे उपकरण द्या, तो जे देता येईल ते द्यायचं. निश्चित पहा, ही सेवा करून पहा, मनोभावे करा. निश्चित तुमची सेवा भगवान विष्णूंपर्यंत, माता लक्ष्मीपर्यंत पोहोचणार आहे आणि तुमच्या मुलामुलीचं लग्न हे चाळीस दिवसात एक हजार एक टक्का जमणार जमणारच आहे. फक्त सेवा करताना आज दहा दिवस झाले, बारा दिवस झाले, माझं काही होतच नाही बाबा, कुठून काही हेच होत नाही आहे. तुम्ही स्थळं पाहणं सुरू ठेवा. निश्चितच निश्चितच तुम्हाला स्थळंही स्वतःहून सांगून येणार आहेत. स्वतःहून तुमच्या इच्छेनुसार हे होणार आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं स्थळ सांगून येणार आहे आणि तुमच्या मुलामुलीचं लग्न जमणार आहे आणि लग्नही होणार आहे. फक्त मनामध्ये भाव ठेवा, भाव ठेवून नक्की उपाय करा. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.